पैठण शहरात शनिवारपासून संत एकनाथ षष्ठीला सुरुवात झाली. या निमित्ताने लाखो भाविक पैठणमध्ये दाखल झाले. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी. पैठण शहरात कालपासून श्री संत एकनाथ षष्ठीला सुरुवात झाली आहे. पैठणची यात्रा पंढरपूर नंतरची 2 क्रमांकाची यात्रा आहे. या यात्रेसाठी दरवर्षी लाखोच्या संख्येने भाविक पैठण शहरात येत असतात. वारकरी संप्रदायाची परंपरा पुढे नेत समाजाच्या प्रबोधनासाठी महत्त्वाची भूमिका बजावणारे संत एकनाथ महाराज यांचा शनिवारी जन्मदिन. जन्मदिवस म्हणजे कालचा नाथषष्ठीचा पहिला दिवस असल्याने अनेक ठिकाणाहून साधू संत महाराज वारकरी मंडळी आपापल्या दिंड्यास घेऊन पैठण शहरात दाखल झाले आहेत. शनिवारी नाथषष्ठीला सुरुवात झाली तर रविवारी नाथषष्ठी समाप्ती उत्सव आणि दिंडी मिरवणूक तसेच सोमवारी नाथषष्ठीचा काला उत्सव असे 3 दिवस नाथषष्ठीचे महत्त्व असतात. त्यामुळे दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो दिंड्या पैठण शहरात येतात. या दिंड्यांसोबत आलेले लाखो भाविक 2 दिवस पैठण शहरात राहतात. तिसऱ्या दिवशी नाथषष्ठीचा काल्याचा प्रसाद घेऊन गावाकडे परततात. यानंतरची यात्रा ही मनोरंजनाची यात्रा म्हणून संबोधली जाते. ही यात्रा गुढीपाडव्यापर्यंत चालते. रहाट पाळणे, तमाशे, मौत का कुवा, इतर लहान मुलांना खेळण्याची साधने यांना शहराच्या बाहेर जागा दिल्याने लोकांना यात्रेचा आनंद घेण्यासाठी शहराच्या बाहेर पायपीट करावी लागणार आहे. तसेच दरवर्षीपेक्षा यावर्षी नगरपालिकेने वारकऱ्यांसाठी ठिकठिकाणी रस्त्यावर फिरते टॉयलेट, बाथरूम, वारकऱ्यांना मोफत आरोग्यसेवा, पाण्याची सुविधा देण्यात आली. तसेच नाथ मंदिर संस्थांच्या वतीनेही ड्रेस कोडमध्ये मंदिर परिसरात स्वयंसेवक नेमण्यात आले आहेत. तसेच पोलीस प्रशासनाच्या वतीनेही यात्रेसाठी कडक सुरक्षा व्यवस्था पुरवण्यात आली आहे.